हा, नमस्कार. Gaon Darpan 24 news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी गोल्फच्या ऑक्सफर्ड प्रीमियर लीगचे होणार उद्घाटन. पुण्यातील ऑक्सफर्ड गोल्फ क्लबमध्ये देशभरातील नामांकित संघ व खेळाडू मोठ्या प्रमाणात होणार सहभागी. 6 एप्रिल 2025 रोजी पुण्यात होणाऱ्या गोल्फच्या आंतरराष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगचे उद्घाटन होणार आहे. ही गोल्फ खेळाची देशातील सर्वात महत्त्वपूर्ण आणि नावाजलेली अशी स्पर्धा संबोधली जाते. ही स्पर्धा 6 ते 13 एप्रिल दरम्यान पुण्यात पार पडणार आहे. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ 13 एप्रिल 2025 रोजी पुण्यातील सुप्रसिद्ध अशा Oxford golf resort and club येथे पार पडणार असल्याची माहिती गोल्फ इंडस्ट्री असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष व ऑक्सफर्ड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध सेवलेकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की अतिशय नावाजलेल्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज देशभरातील विविध संघ सहभागी होत आहेत. पुण्यातील ऑक्सफर्ड गोल्फ क्लब येथे भव्य अशा ऑक्सफर्ड गोल्फ लीग 2025ची घोषणा करण्यात आली. त्यामुळे यावर्षी ऑक्सफर्ड गोल्फ क्लब लीगमध्ये पुणेकरांना अतिशय चुरशीचे गोल्फ सामने बघायला मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय लीगच्या सामन्यांसाठी नोंदणीला अनेक गोल्फ खेळाडू आणि संघांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे व सर्व यजमान संघाचा नुकताच स्वागत समारंभ पार पडला. या प्रीमियरचे उद्घाटन गोल्फ इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष व ऑक्सफर्ड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध सेवलेकर यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. यावेळी फिक्कीच्या माजी अध्यक्षा नीलम सेवलेकर, ऑक्सफर्ड गोल्फ रिसॉर्टचे रोहन सेवलेकर, एम गोल्फिंग आदित्य मालपाणी, कौशिक वोरा उपस्थित होते. या लीगमध्ये तब्बल 12पेक्षा जास्त संघ सहभागी झाले आहेत. आजपर्यंत ईगल फोर्सेस, बिनधास्त बॉईज, सुलतान स्विंग्स, ब्लिस्टरिंग बर्ड्स, सिंगर्स, ग्रीन ग्लॅडिएटर्स, सुझलॉन सी ग्रीन्स, रोरिंग ला टायगर्स, पुना लायन्स, सुब्बन सनरायझर, लिक्शी क्लब, बर्डी स्क्वॉड यासारखे मातब्बर संघ सहभागी झाले आहेत. त्यामुळे यावर्षीच्या ऑक्सफर्ड गोल्फ लीग स्पर्धा अतिशय चुरशीच्या आणि रंगतदार होणार असल्याची माहिती आयोजक रोहन सेवलेकर यांनी दिली. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.
गोल्फची जी.
नंबर ऑफ मेंबर्स म्हणा, तर ते साधारण एक आपण एक 20 वर्षापूर्वी पुणा क्लब फक्त एक क्लब असताना साधारण 600 एक लोक असायचे. आता कमीत कमी पुण्यामध्ये नाही म्हटलं तरी आमची 1200ची मेंबरशिप आहे, पुणा क्लबची अजून 1000 1200ची आहे. एक 2-2.5 हजार लोकांचा रजिस्टर्ड गॉल्फर्स आहे. अनरजिस्टर्ड पण बरेच आहेत. जे हँडिकॅप नसला की तो अनरजिस्टर्ड गोल्फर मानला जातो. तर ही संख्या गोल्फरची पण बरीच वाढत चाललेली आहे. So it is increasing over the period of the last 10 years. आउटस्टेशनचे members खूप यायला लागले, कारण रिसॉर्ट कॉन्सेप्ट दिल्यामुळे. आणि गोल्फमध्ये काय झालं, कॉर्पोरेट इन्व्हॉल्वमेंट खूप झाली. आता हे जेवढ्या फॉरेन कंपनीज इकडे आले पुण्यामध्ये, कोरियन, जॅपनीज, जर्मन, तर हे सगळ्यांचे आमचे कमीत कमी एक 600-700 तर कॉर्पोरेट मेंबरशिप सेपरेटली अजून झालेले. So the game is growing ना. म्हणजे कसं की एक 10 वर्षापूर्वी you would say normal आहे. आता तर काय बुकिंगला टसल असतं. ऑनलाईन सगळे सिस्टम्स केलेले असतात, तरी पण पॅक जातो golf course. On a Friday, Saturday, Sunday, generally we have about 200 to 220 players who play. बाकी दिवसामध्ये 100, because week days असतात. त्या तसं बघितलं तर राऊंड ऑफ गोल्फ खूप वाढायला लागले. ज्युनियर टुर्नामेंट्स खूप वाढले देशामध्ये इंडियन गोल्फ युनियनमध्ये. तर आता त्यांचे पण जे सर्किट्स होतात, ते सर्किट आपल्याकडे पण होतात. तर ज्युनियर गोल्फरच्या टॅलेंट लेवल पण इम्प्रूव्ह खूप झालेली आहे सध्या लेटेस्ट ह्याच्यामध्ये. सो आता इंटरनॅशनली कॉम्पीट करायला they good. अजून ऑलिम्पिक्समध्ये मेडलला टेक टाईम, कारण तेवढा अजून जनरेशन गोल्फ खेळायचं झालं पाहिजे, तेव्हा होईल. लॉट ऑफ कॅडीज आणि लॉट ऑफ एम्प्लॉयमेंट. सध्या golf is giving good employment. तर what is happening with the game and why we are growing the game is that we are now training people for green management, superintendent management. आजपर्यंत सगळ्यांना आपण बाहेरून आणायचो, त्यांच्याकडनं मॅनेजमेंट करायचो. आता कोणी नाही, सगळ्या भारतातल्या गोल्फ कोर्समध्ये सगळे भारतीय लोक मॅनेज करायला लागले. Like Make in India, work from India, असं सगळा प्रोसेस आहे तो सगळा. मशिनरीजचे बरेच फॅक्टरीज उघडले जातात, जे आता आम्ही सबसिडाईज करायला लागलो 10-20% मशीन. नाही तर इतके हायटेक मशीन्स असतात गोल्फचे की हायली फाईन कटिंग असतं, ब्लेड कटिंग, त्याचं ते स्लाइस कटिंग, ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी खूप असते. ते पण आता हळूहळू डेव्हलप व्हायला लागले. तर over a period of time, मी आता सध्या प्रेसिडेंट आहे इंडस्ट्रीचा, गोल्फ इंडस्ट्री फेडरेशन आपल्या असोसिएशनचा. आणि इनफॅक्ट जस्ट कालच परत रिइलेक्ट झालो आहे, पण that's it, okay. तर आमचं सगळं धोरण एकच चालेल की how do we grow the game in terms of employment, how do we grow the games in terms of the game itself as well, how do we associate with all the other bodies of golf, like the professional tour, the junior tour, the tourism department, to grow the game for people to come from outside, at the same time for us to enhance the quality of golf. तर हे सगळे ॲक्टिव्हिटीज सध्या जोरात चाललेले आहेत आणि ऑक्सफर्ड आणि मी स्वतः पर्सनली खूप त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह असल्यामुळं I know that what is happening. So this is the story of golf. Other than that, he league is more of a kicker. म्हणजे कसं की it is more of a community story, golf community, golf people, golf camaraderie.
Start.
काय? So my name is Aniruddha Sevlekar. I'm the chairman of the Oxford Group, and I'm very delighted that we are in the third year of the Oxford Premier League. This league has grown over the last 3 years leaps and bounds. Lot of interest from sponsors, lot of interest from players, lot of excitement at auctions, and so the build-up happens every time 6 months before the tournament. तर दरवर्षी it happens in April. So we kind of October onwards the whole process starts. Auctions happen, people are practicing like day, night, morning, evening, and trying to improvise their game so that everybody wants to win the cup. And it's a lot of celebration time. So it is celebration, it is a lot of music, activity, the game going on, the seriousness and the fun is a combination that Oxford Premier League is all about. So leagues are held all over the country in every city and clubs. But this is special because this happens in a very different way. It happens with a lot of camaraderie. नाही तर काय होतं, most of the places people come, सकाळी खेळले, गेला निघून, 2 दिवसांनी गेला, खेळला, निघून गेला. आम्ही सगळं ते कंबाईन करून 6-7 दिवसामध्ये 200-250 लोक आणि प्लस स्पेक्टेटर्स एक 50-100 असे सगळे कंटिन्युअसली असले पाहिजे, हा आमचं धोरण आहे. The idea is that people should understand we want to promote the game. बरेच यंगस्टर्स येतील, they will understand how to play the game. Non गोल्फर्सला तिथं आम्ही प्रॅक्टिस सेशन देणार आहे, अकॅडमी आहे आमची. So they will try to understand what is this game all about. So the whole theory Oxford Premier लीगची is to grow the game of golf.
तुम्ही स्पर्धेबद्दल
Playing in two different groups. Each team plays against every other team over the 5 days of league, and then six teams out of 12 teams will qualify for the final. And then there will be top four winners out of the six, and there will be, of course, one champion. This all will happen in a duration of one week. So this is how we have structured the third season of the OPL.